Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी नवीद हसन मुश्रीफ यांची एकमताने निवड झाली. निवडणूक अधिकारी राजकुमार पाटील, विभागीय उपनिबंधक, सहकारी संस्था दुग्ध, पुणे यांच्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. नवीद मुश्रीफ यांचे नाव विश्वास नारायण पाटील यांनी सुचवले, तर अरुण गणपतराव डोंगळे यांनी त्याला अनुमोदन दिले. यावेळी गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगुले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीश सिंह घाटगे, बाळासू खाडे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक doctor Yogesh Godbole, board secretary Pradeep Patil, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.